शेतकरी बंधू, तुम्हाला पण तुमचे धान्य बलवान बनवायचे आहे का? आता प्रतीक्षा संपली. श्रीराम घेऊन येत आहे एक खास समाधान. श्रीराम प्रसेन्टस, तुमचे धान्य करते बलवान. श्रीराम प्रसेन्टस हे नवीन पिढीतील कीटकनाशक आहे, ज्याची दुप्पट शक्ती पिकाला उत्कृष्ट उत्पादन आणि सर्वोत्तम संरक्षण देते. श्रीराम प्रसेन्टसमुळे पिकाला मजबूत मुळे आणि अधिक फुटवे येतात. इतकेच नाही तर खोड किडीपासून देखील संरक्षण करते. श्रीराम प्रसेन्टस मुळांद्वारे शोषली जातात आणि पिकाच्या वेगवेगळ्या भागात जास्त काळ टिकते, ज्यामुळे पीक सुरक्षित राहते आणि भरपूर उत्पादन देते. उत्तम परिणामासाठी सुचवल्याप्रमाणे श्रीराम प्रसेन्टसचा वापर करा. या गोष्टींकडे विशेष लक्ष द्या. आधी वाळू किंवा दाणेदार खतामध्ये चांगले मिसळल्यानंतर लगेच श्रीराम प्रसेन्टस वापरा व वापरादरम्यान नेहमी शेतात 3 ते 5 सेंटीमीटर पाण्याचा थर ठेवा. श्रीराम प्रसेन्टस दिलेल्या शेताच्या पाण्याची पातळी सुमारे 1 आठवड्यापर्यंत राखली पाहिजे. श्रीराम प्रसेन्टस, श्रीराम प्रसेन्टस, तुमचे धान्य करते बलवान.